मोठी बातमी. माजी खासदार navneetrana यांच्या सभेत राडा. amravati दर्यापूर मतदारसंघातील खल्लार येथे ही घटना घडली असून navneetrana या भाजपाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित होत्या. त्या सभेला संबोधित करण्यासाठी उभ्या राहिल्या असता काही विशिष्ट समुदायाच्या लोकांकडून गोंधळ घालण्यास सुरुवात झाली. ते माजी खासदार navneetrana यांच्याकडे पाहून अश्लील हातवारे करण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर समुदाय घोषणा देतच होता. यामध्ये सदर समुदाय व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये चांगलाच राडा झाला. यामुळे खल्लार येथे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. गोंधळ थांबत नव्हता म्हणून माजी खासदार navneetrana यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु जमाव ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हता. त्यांनी घोषणाबाजी करत राणा यांच्या अंगावर व त्यांच्या बाजूस असलेले त्यांचे अंगरक्षक यांच्यावर खुर्च्या फेकून मारण्यास सुरुवात केली. यामध्ये अंगरक्षक किरकोळ जखमी झाला. भाषण संपल्यानंतर या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी खल्लार पोलिसांनी 4 जणांना अटक करून ताब्यात घेतले आहे, तर 45 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. ही घटना शनिवारी संध्याकाळी घडली. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.